अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसराच्या अगदी जवळ असलेल्या सुगाव या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज निशाद हेल्थ केअर क्लिनिकचा या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. हे हेल्थ केअर नांदेडपासून अगदी जवळ सुगावच्या बाजूला आहे. जेव्हा आपण नांदेडवरून सुगावला जातो, त्यावेळेस पहिल्यांदा सुगावच्या अलीकडे लागते आणि हे हेल्थ केअर डॉक्टर यास्मिन उर्फ निशाद पठाण यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आत्ताच या ठिकाणी अतिशय भव्य या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत यास्मिन पठाण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. आपण हे क्लिनिक जे टाकलात, निशाद हेल्थ केअर क्लिनिक, तर आपण ज्यावेळेस एखाद्या हॉस्पिटल असेल, आपला दुकान असेल किंवा व्यवसाय असेल, त्याचा जो शुभारंभ करतो तो एखाद्या मोठ्या बलाढ्य व्यक्ती असेल, आमदार खासदार असेल, अधिकारी असतील, क्लास वन अधिकारी असतील यांच्या हस्ताने करतात. परंतु आपण या ठिकाणी आपण आईवडिलाच्या हस्ते हा शुभारंभ केला, नेमकं कारण?
नेमका आई वडीलच सर्व मोठ्या जगात जे आहे मान सन्मान त्यांना नाही तर मग कोणालाच द्यायचं नाही. हे माझा असा विचार आहे की त्याने जन्म दिले, त्यांचा उपकार जे आहे आपण 10 जन्म जर घेतले तर ते फेडू शकत नाही. तर आधी हक्क त्यांचा, अधिकार त्यांचा हे आहे. त्याने आपल्याला जन्म दिले, शिक्षण केले आणि बरेच काय असं परेशानी आपल्यासाठी घडले असेल त्यांना लहानाचे मोठे करायला आणि त्याने आधी समोर त्यांनाच त्यांच्या आशीर्वादानेच आज बरेच काय मी करू शकले. तर ते नाही तर मग मी पण नाही.
आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आपल्या?
नमस्कार सर्वांना. आधी तर मी आलेले गेस्ट आणि माझे पेशंट त्यांचा धन्यवाद करते. सगळे माझे नातेवाईक, रिलेशन, मैत्रीण, सगळे फ्रेंड सर्कल, सगळ्यांचे धन्यवाद करते मी. आणि माझा हैदराबाद रोडला हे क्लिनिक होता, राहत क्लिनिक म्हणून, तिकडून हे इकडे शिफ्ट झालेलं आहे. Nishad health care and welfare society Nanded, त्या माध्यमातून सोसायटीच्या अंडरमध्ये हे हॉस्पिटलची सेवा मी देते. आमच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहे, डॉक्टर जोशना वानखेडे मॅडम आहे, डॉक्टर सुप्रिया वाघमारे आहे आणि बरेच राम निडे आणि शिवणे सर आहे, डॉक्टर शिवणे सर आहे. आणि इथे हे एरियामध्ये बरेच आम्ही सर्वे केले होते, बरेच लोकांना प्रॉब्लेम होते. मेडिकल फॅसिलिटीज नाही इथे, PHC नाही चालू, जवळपासच्या गावामध्ये पण PHCची सुविधा नाही, म्हणून ह्या ठिकाणी मी हे क्लिनिकच्या ओपनिंग केले आणि सर्वांना मी हेच आवाहन करते की याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे. आम्ही मेडिकलमध्ये पण फॅसिलिटीज सर्व देणार आहे आणि त्याच्यामध्ये पण डिस्काउंट देणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट मी हे सांगायचं आहे मला सर्व गावकरी मंडळाला आणि सगळ्यालाच, कुठलेही नांदेड जिल्ह्याचे असो की नांदेड जिल्ह्याचे बाहेरचे असो, आम्ही फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन आणि डोळ्याचे ऑपरेशन आमच्या सोसायटीतर्फे आम्ही फ्रीमध्ये करून देणार आहे.
या ठिकाणी आपल्या क्लिनिकमध्ये जे पेशंट येतात ते कोणत्या कोणत्या प्रकारचे पेशंट आपण घेता?
आणि प्रेग्नन्सी फर्स्ट दिवसापासून 9 मंथपासून चेकअप होते आणि वात, दमा, BP, sugar, मुळव्याध हे सगळेच इलाज आमच्याकडे होते. आणि लहान बाळासाठी आमच्याकडे स्पेशल डॉक्टर आहे, बालरोगतज्ञ, आणि गायनिकसाठी पण आमच्याकडे स्पेशल डॉक्टर आहे, स्त्रीरोगतज्ञ, सगळेच डॉक्टर इथे आहे आणि सगळे प्रकारचे ट्रीटमेंट इथे होणार आहे.
या ठिकाणी डिलिव्हरीची सुविधाची काय सुविधा आहे?
आता तर नाही, आम्ही नांदेडला आमचे पेशंट शिफ्ट करून सीझर पण कमी खर्चामध्ये करून देईल, डिलिव्हरी पण कमीमध्ये करून देईल आणि लवकरात लवकर मी ते पण सुविधासाठी मी त्याच्यामध्ये आहे आणि लवकरात लवकर मी करूच.
या ठिकाणी आपल्याकडे तात्पुरती सुविधा आहे या बाहेरून जे एखादा पेशंट येतात, सिरियस पेशंट येतात, यांना घेतले जाते या तात्पुरते औषधी आपल्याकडे दिले जाते?
आता आमच्याकडे OPD आहे दिवसभर आणि IPDसाठी पण सलानी वगैरे लावतात आणि सिरियस पेशंट ॲक्सिडेंटचा वगैरे असला तर आमचे कॉन्टॅक्ट आहे फिनिक्स हॉस्पिटलला, हे 2-4 हॉस्पिटलला आम्ही तिकडे शिफ्ट करून पेशंटला पूर्ण हे सपोर्ट करतात.
सध्या आपल्याकडं कोणते कोणते तज्ज्ञ आहेत? लेडीज आहेत, जेंट्स आहेत, कशा प्रकारे डॉक्टर आहेत आपल्याकडे?
जनरल फिजिशियन आहे, बालरोगतज्ञ आहे, स्त्रीरोगतज्ञ आहे, वातासाठी स्पेशल डॉक्टर आहे आणि आमच्याकडे मुळ्याचे पण स्पेशल आयुर्वेदिक डॉक्टर आहे. हे सगळे किडनी स्टोनसाठी आहे, आयुर्वेदिकमध्ये आमच्याकडे खूप चांगला रिझल्ट आहे.
या ठिकाणी दवाखान्याची फीस फार माफक असते, कमी असते, परंतु त्याचा सर्वाधिक जास्त खर्च हा मेडिकलचा असतो. तर या बाबतीत आपली काय प्रक्रिया आहे किंवा काय आपल्याकडे सुविधा आहे?
पेशंटला आम्ही मेडिकलमध्ये पण डिस्काउंट देणार आहे आणि दुसरी गोष्ट, जे गरीब पेशंट आहे आमच्याकडून त्याला ट्रीटमेंट पण देणार आहे आणि त्याला फीज लागणार नाही. दुसरी गोष्ट, प्रेग्नन्सी लेडी फर्स्ट मंथमध्ये ते 100 रुपयाचा एक नोंद करून जर कार्ड आमच्याकडे नोंद केले, त्याला डिलिव्हरीपर्यंत त्याला काय फीज लागणार नाही.
या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा होता की या ठिकाणी आपल्या हॉस्पिटलला येण्यासाठी जवळपास समजा कसं यायचं आणि आपली सुविधा किती वेळ आहे, टाईम काय आहे?
OPDचा टाईम आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत आणि इमर्जन्सी पण इथे डॉक्टर सर्व्हिस देणार, 10 मिनिटात कॉलवर डॉक्टर येणार.
ते या सुगावपासून नांदेड अगदी जवळ आहे आणि नांदेडमध्ये सर्व स्पेशालिस्ट आहेत, सर्व मोठमोठे क्लिनिक आहेत, परंतु आपण नांदेडमध्ये न टाकता या ग्रामीण भागामध्ये टाकण्याचं काय कारण आहे?
ग्रामीण भागात टाकण्याचे हे कारण आहे की आज शेतकरी आत्महत्या करते. शेतीचं काय हे नाही, सगळे पीक जे आहे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे आणि शेतमजूर जे आहे, शेतामध्ये जे मजदुरी करतात त्यांनी पण आज बेरोजगार झाले. शेतकरी तर झालेच, शेतकऱ्यांचे तर आत्महत्या तर वाढले, पण त्यांच्या शेतीमध्ये जे मजदूर काम करते ते पण बेरोजगार झाले. त्याच्यासाठी मी हे विचार केले की इथे शेतकरी जास्त आहे, आसपासचे खेडेपाडे हे सगळे आहे, इथे गरज आहे आपली. सिटीमध्ये तर बरेच डॉक्टर आहे आणि माझा कमाई करायचा उद्देश नाही आणि हे सेवा करायसाठी मी एक सोशल वर्कर आहे. आज 10-15 वर्षापासून मी सोशल वर्क करते. मी महिला समितीवर आहे. नॅशनल ह्युमन राईट जस्टिस कमिशनची मी नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे, महिला जिल्हा अध्यक्ष. आणि बरेच असे मी केसेस बघते की लेकरं, मुली मुलं आईवडिलांना बघत नाही, त्यांना ट्रीटमेंटसाठी सपोर्ट करत नाही, औषध गोळ्या, BP, sugar, डोळ्याचे हे सगळे बघत नाही. त्याच्यासाठी मी इकडे हे लोकेशन चॉईस केले.
या ठिकाणी आपला दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता. आपण एक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक म्हटल्यामुळं बऱ्याचशा महिला आहेत जे ग्रामीण भागामध्ये आहेत, त्यांनी आपल्या परिवाराला पाहत जे आपल्या बिमाऱ्या आहेत ते झाकून ठेवतात, म्हणजे बिमारी कालांतराने सांगतात आणि काही बिमाऱ्या हे अंगावर काढतात. तर या महिलांसाठी तुम्ही काय सांगणार?
त्या महिलांना मी हेच सांगणार की बिमारी आपण लपून ठेवायची नसते आणि लपून ठेवून त्याच्यामध्ये लाजायचं नसते. कुठलीही बिमारी, कोणतीही बिमारीमध्ये लाजून ते बिमारी वाढवायची नसते. लवकरात लवकर डॉक्टरला संपर्क करायचा. आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊ शकत नाही तर बरेच सरकारी हॉस्पिटल आहे, आम्ही आमच्याकडे या, आम्ही पण कमी खर्चामध्ये, कमी याच्यामध्ये आम्ही त्यांना सपोर्ट करू. आणि याच्यासाठीच मी फॅमिली प्लॅनिंगसाठी ऑपरेशन जे फ्रीमध्ये करून देणार आहे, हेच विचार करून मी हे केले की एज्युकेशन खूप महाग झाला आणि एज्युकेशन म्हणजे एक बिझनेस झाला आणि जास्त लेकरं असले तर त्याच्या एज्युकेशनचा, खाण्यापिण्याचा, कपड्याचा हे आईवडील हे करू शकत नाही जास्त. त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करायला पाहिजे. आणि माझ्याकडे नोंद करा येऊन की आम्ही त्याचे काही चार्जेस घेणार नाही, फ्रीमध्ये आम्ही हे ऑपरेशन करून देईल Nishad health care and welfare सोसायटीतर्फे. आणि दुसरी गोष्ट, सिनियर सिटीजनचे डोळ्याचे ऑपरेशन आम्ही आमच्याकडून फ्रीमध्ये करून देईल, हे जबाबदारी मी घेतले.
या ठिकाणी ते ऑपरेशन म्हणताय तुम्ही, ऑपरेशन या ठिकाणी होणार या नांदेडला आपण ते?
नांदेडला करून द्या. इथे नोंद करून आम्ही पेशंट इथून घेऊन जाऊन तिथे ऑपरेशन करून त्यांच्या घरापर्यंत आम्ही पोहोचायची जबाबदारी आमची.
या ठिकाणी आपण सुगाव भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी निशाद हेल्थ केअर क्लिनिकचा या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी आताच आपण डॉक्टर यास्मिन उर्फ निशाद पठाण यांच्याशी आपण चर्चा केला. त्यांनी या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या सर्व सुविधा असतील, त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, ग्रामीण भागातल्यासाठी सर्वांसाठी जे काही सुविधा आहेत ते देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्व प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की एखादी समजा मोठी बिमारी असेल तर त्यांनी ताबडतोब नांदेडला देखील त्यांच्याकडे हलवण्याची त्यांच्या इथे हे त्यांनी सुविधा ठेवलेली आहे. तेव्हा प्रत्येक पेशंट या ठिकाणी येऊ शकतो. या ठिकाणी लेडीज असेल, जेंट्स असेल, बालरोग असेल, हे सर्व प्रकारचे आजार या ठिकाणी अगदी कमी माफक दरामध्ये आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मेडिकलचा खर्च, पुन्हा पुन्हा सांगत आहे की डॉक्टरची फी कमी असते परंतु मेडिकलचा खर्च आहे सर्वात जास्त असतो. त्यांनी आताच मॅडमनं सांगितलेलं आहे की हा मेडिकल आम्ही सर्वात कमीत कमी देण्याचा प्रयत्न करू, कमीत कमी मेडिकलचा खर्च वाचवण्याचा प्रयत्न करू, असं त्यांचं मरंभ झालेलं आहे. पुन्हा सांगतो की या ठिकाणी नांदेडपासून सुगावला जाणारा जो मेन रोड आहे या मेन रोडवर ह्या हॉस्पिटल आहे. सुगावच्या अगदी लगतच आणि नांदेडपासून काही अंतरावर हे हॉस्पिटल आहे. आपण या परिसरातच नाही तर कावलगाव असेल, इकडं राहाटी असेल, बरेच या रोडवर जे आहे ते चुडावा, लिमगाव असेल, या साईडचे देखील जे पेशंट आहेत ते देखील या नांदेडला जाण्यासाठी जाताना या ठिकाणी आपण निशाद हेल्थ केअरचा नक्की लाभ घ्यावा. या ठिकाणी निशाद हेल्थ केअरपासून होणाऱ्या जे कमी खर्चातले जे आपली सुविधा आहे, जे कमी खर्चातला जो आजार आहे तो या ठिकाणी दुरुस्त होईल आणि आपल्या पैशाची देखील बचत होईल आणि आपला आजार देखील दुरुस्त होईल. या ठिकाणी आपल्या क्लिनिकमध्ये अधिकचं काय सांगणार आपण?
गायनिकमध्ये आताच मॅडम गेले, जोशी मॅडम, सुप्रिया जोशी मॅडम, त्यांचं पण खूप सहकार्य झाला मला. बरेच पेशंट त्यांनी पण काढले, वेळातला वेळ काढून त्याने आले, त्यांच्या पण मी धन्यवाद करते. आणि फिनिक्स हॉस्पिटलचे आनंद सूर्यवंशी सर, डॉक्टर आनंद सूर्यवंशी, त्यांचं पण मेडिसिनमध्ये मेडिसिनच्या प्रॅक्टिससाठी BP, sugar व हे पेशंटसाठी, हार्टच्या पेशंटसाठी खूप सपोर्ट आहे त्यांचा पण. डॉक्टर लोणीकर सरांचं पण मला खूप सपोर्ट आहे पेशंटबद्दल. ENT आहे ते, डॉक्टर लाईन शिवाजीनगरला त्यांचं हॉस्पिटल आहे. टोटावार मॅडम आहे गोवर्धन घाटला, वजिराबादला, असे बरेच डॉक्टर आहे. सुप्रिया पंडित मॅडम आहे, महानगरपालिकाचे जे डॉक्टर आहे शिवाजीनगरला, त्यांचा पण गायनिकमध्ये खूप सपोर्ट आहे. ऑपरेशन करून देतात आणि बरेच पेशंटला पण पाठवून दिल्यावर तिथे डिलिव्हरीची पण सुविधा आहे. बरेच असे डॉक्टर, DGO, MD, surgeon डॉक्टरचा मला खूप सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मी हे प्लॅनिंग जे आहे माझी सक्सेस झाली आणि बरेच काय मला पुढे पण करायचं आहे आणि खूप काय मला करायचं आहे. सर्वांच्या आशीर्वादाने खूप लवकरात लवकर मी हे सगळे सुविधा इथे देण्याची प्रयत्न करेन.
ठिकाणी आज हॉस्पिटलच्या ओपनिंगसाठी कोण कोण आलं होतं?
डॉक्टर आरिफ खान सर आले होते, नांदेडच्या एफएसचे जे ॲडिटर आहे ते आले होते आणि बरेच जोशी मॅडम आले होते. बरेच असे आमचे सगळे डॉक्टर आणि सर्व लोक आले होते. माझे कॉन्टॅक्टचे सोशल वर्कर आले होते. बरेच लोक होते. आता सर्वांचं नाव मी घेऊ शकत. सर्व आले, काम सोडून वेळातला वेळ काढून माझ्यासाठी आले. सर्वांचा मी धन्यवाद करते.
या ठिकाणी आमच्या CM news परिवाराकडून देखील निशाद हेल्थ केअरला शुभेच्छा. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.